अकोल्यात खासगी कंपनीमार्फत केली जाणारी करवसुली लूट थांबवण्यात यावी यासाठी vanchit बहुजन आघाडी रस्त्यावर उतरली आहे. अकोल्यात vanchit बहुजन आघाडीने मनपाची खासगी टॅक्स वसुली बंद करा असा नारा देत आक्रमक पवित्रा घेतला आहे. या पार्श्वभूमीवर खुद्द vanchit बहुजन आघाडीच्या नेत्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर आणि सुजात आंबेडकर यांनी मनपा कार्यालयासमोर निदर्शने देत मनपा आयुक्तांची भेट घेऊन स्वाती इंडस्ट्रीज व संबंधितांशी चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे.
तर्फे आपण दोन मागण्यांसाठी संपूर्ण शहरभर आंदोलन केलं होतं. स्वाक्षऱ्यांची मोहीम घेतलेली होती आणि त्या प्रमुख मागण्या होत्या त्या म्हणजे अकोला महानगरपालिकेच्या कर वसुलीचं जे कॉन्ट्रॅक्ट स्वाती इंडस्ट्रीजला दिलेलं आहे ते रद्द करा, कारण त्याच्यामध्ये अनेक अनियमितता त्याच्यामध्ये आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या कर वसुलीचं कॉन्ट्रॅक्ट कोणालाही खाजगी कंपनीला देण्यात आलेलं नाही आहे. हा 1500 कोटीचं महत्त्वाचं कॉन्ट्रॅक्ट महानगरपालिका बरखास्त केलेली असताना किंवा त्याची मुदत संपलेली असताना दिला गेलेला आहे. हा दुसरा त्यातला चिंतेचा बाब आहे. गेल्या काही दिवसामध्ये स्वाती इंडस्ट्रीजकडनं अनेक करदात्यांना धमकवण्याचे फोन येत होते, त्याच्या तक्रारी येत होत्या आणि त्या तक्रारी सातत्याने vanchit बहुजन आघाडीकडे आल्यामुळे हे आंदोलन घेतलं होतं. आज आपल्या प्रमुख दोन मागण्या होत्या, एक स्वाती इंडस्ट्रीजचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करा आणि दुसरं विजेच्या संदर्भात किंवा मालमत्ता करवसुलीच्या संदर्भात अभय योजना जाहीर करा. आज कमिशनरनी डॉक्टर लहानेंनी अभय योजना लागू करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, तसा निर्णय महानगरपालिका घेणार आहे आणि स्वाती इंडस्ट्रीजचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याच्या बाबतीत ते चौकशी करणार आहेत. डॉक्टर लहाने महानगरपालिकेचे आयुक्त यांचे आम्ही अभय योजना लागू केल्याबद्दल vanchit बहुजन आघाडीतर्फे आभार मानतो आणि स्वाती इंडस्ट्रीजचं कॉन्ट्रॅक्ट जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही अकोलेकरांच्या हक्कांसाठी संघर्ष करत राहू.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.